नमस्कार मंडळी, श्याम मानव यांनी जाळं फेकलं आणि हे जाळं देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी होतं, पण या जाळ्यात अनिल देशमुख अडकले. श्याम मानव यांनी अनिल देशमुखांसाठी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले आणि अनिल देशमुख श्याम मानव यांच्या सोबत त्या सगळ्या आरोपाच्या खेळामध्ये सहभागी झाले होते. पण परिस्थिती काय झाली तर आज त्याच जाळ्यामध्ये अनिल देशमुख अडकले आहेत आणि श्याम मानव यांचं कोणी नावही घेत नाही. मंडळी, ही परिस्थिती का आली? कारण अनिल देशमुख यांना स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल शंका होती का असा प्रश्न आता विचारला जातो. अनिल देशमुख यांनी जो काही भ्रष्टाचार केला किंवा त्यांच्याकडून तो भ्रष्टाचार करवला गेला, त्याचे कर्ते धरते हे अनिल देशमुख होते आणि हे त्यांनाही कळत होतं. पण काय आहे मित्रांनो, ज्या वेळेस हे सगळं अंगावर येतं त्यावेळेस आपण त्यातले नाही असं दाखवण्याची खुमखुमी असते आणि त्यासाठीच अनिल देशमुख धडपडत होते. श्याम मानव यांचा आधार घेऊन त्यांनी फडणवीस यांच्यावर टीका केली. फडणवीस यांनी एक आपला माणूस पाठवला देशमुखांकडे आणि त्यांच्याकडे 4 प्रतिज्ञापत्र दिली आणि या प्रतिज्ञापत्रांवर सही करा आणि मग तुम्हाला ईडीच्या किंवा सीबीआयच्या आरोपातून मुक्त करतो असं सांगितलं. त्यामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, दिशा सालियन प्रकरण, त्यानंतर मित्रांनो अनिल परब यांच्या भ्रष्टाचाराचं प्रकरण, अजित पवार गुटखा प्रकरण, अशी सगळी प्रकरणं होती. आणि एक महत्वाचं म्हणजे हे सगळं श्याम मानव सांगत असताना त्यांनी थेट फडणवीस आणि भाजपला लक्ष्य केलं होतं. पुन्हा श्याम मानव यांच्याकडे काही पुरावे होते का? तर श्याम मानव म्हणतात की माझ्या एका मित्राने सांगितलं आणि तेच मी सांगतोय. एरवी अंधश्रद्धा निर्मूलन करायला जाणारे हे श्याम मानव प्रत्येक गोष्टीत पुरावे मागतात.
बुवांकडे पुरावे मागतात, बाबांकडे पुरावे मागतात, पण इथे मात्र श्याम मानव यांनी पुरावे दिले नाही. इथपर्यंत सगळं ठीक होतं. पण अनिल देशमुख ज्या वेळेस म्हणाले की श्याम मानव यांनी केलेले आरोप खरे आहेत, तिथेच सगळी मुसळ केरात गेली. येस, सगळी मुसळ केरात गेली. कारण हेच आरोप श्याम मानव यांनी 7 महिन्यांपूर्वी केले होते. सगळे तंतोतंत असेच आरोप होते, पण त्यावेळेस अनिल देशमुख हे शाणे होते आणि त्यांनी श्याम मानव जे काय बोलतायत ते खरं आहे असं काही सांगितलं नव्हतं. पण यावेळेस मात्र अनिल देशमुखांनी सांगून टाकलं की श्याम मानव जे बोलतायत ते खरं आहे. आता एक गोष्ट आहे मित्रांनो, की यावेळेस अनिल देशमुख म्हणाले त्यावेळेस अनिल देशमुखांनी श्याम मानव यांचे आरोप हे खांद्यावर घेतले आणि त्यांनी दाखवून दिलं की श्याम मानव म्हणतायत ते बोलत असले, शब्द त्यांचे असले तरी त्यातला कर्ता मीच आहे. आणि इकडे खरं म्हणजे अनिल देशमुख अडकले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सरळ सांगून टाकलं की हे आरोप माझ्यावर करतायत, पण त्या आरोपांचा पुरावे काय किंवा त्या आरोपांचा आधार काय हे सांगावं. आणि मग अनिल देशमुख अजून खोल खड्ड्यात जायला त्यांनी सुरुवात केली. त्यांनी सीमित कदम हा व्यक्ती माझ्याकडे आला होता आणि त्याने मला हे सांगितलं, फडणवीसांच्या वतीने मला सांगितलं, मला माझ्याकडे प्रतिज्ञापत्र दिली असं सांगितलं. आणि त्याच सीमित कदम यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या गोष्टीचा इन्कार केला. पुन्हा अनिल देशमुख अडकले. आता इकडे अनिल देशमुखांना कळत होतं की काहीतरी असं होतंय की ज्यामुळे आपण अडकले जाणार आहोत. पण या सगळ्यातून आपली बाजू सेव्ह करण्यासाठी किंवा स्वतःला बाजूला काढण्यासाठी अनिल देशमुख असतील किंवा त्यांचे पालक शरद पवार असतील, यांनी आपल्या सेक्युलर फळीतला माणूस म्हणजेच मानव निर्माण केला आणि तिथून या सगळ्या प्रकरणाला सुरुवात झाली. आता पुन्हा आरोप कोणावर करायचे तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर. अहो, हे फडणवीस काय चीज आहेत ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
पण त्यांनाच लक्ष केलं, मग फडणवीस गप्प बसणार का? कधीतरी ते शक्य आहे का? अजिबात शक्य नाही. फडणवीस हे कामाला लागले किंवा नेमकं अनिल देशमुख हे काय बोलतायत किंवा यामागचा त्यांचा उद्देश काय, हे सगळं हळूहळू बाहेर यायला लागलं. आणि ते कोणी बाहेर आणलं तर या सगळ्या प्रकरणातला मुख्य आरोपी सचिन वाझे यांनी हे सगळं बाहेर आणलं. सचिन वाझे हे सध्या तुरुंगात आहेत. मनसुख हिरेन हत्याकांड प्रकरणी ते तुरुंगात आहेत आणि त्यांनीच पत्र लिहून हे सगळं स्पष्ट केलं. काय स्पष्ट केलं तर अनिल देशमुख आपल्या पीए मार्फत पैसे घेत होते. म्हणजे भ्रष्टाचाराचे जे आरोप अनिल देशमुख यांच्यावर होते त्याला सचिन वाझे यांनी दुजोरा देऊन टाकला. आणि मग अर्थातच अनिल देशमुख तडफडले की या सचिन वाझेला हायकोर्टाने सांगितलंय की याच्यावर कोणी विश्वास ठेवू शकत नाही, मग त्याचं महत्व किती? पण अनिल देशमुख त्याच वेळेस एक गोष्ट विसरली की याच सचिन वाझेचा संरक्षणार्थ ते स्वतः, त्यानंतर उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे विधानसभेत पुढे आले होते आणि सचिन वाझे हे लादे नाहीत की काय असं जगप्रसिद्ध वाक्य त्यांनी उच्चारलं होतं किंवा त्या वाक्याला प्रतिसाद दिला होता. आहे की नाही गंमत? आणि तेच सचिन वाझे त्यांनीच हे लिहून दिलं की अनिल देशमुख या भ्रष्टाचाराच्या प्रकरणातील मुख्य कल्प्रिट आहेत आणि ते आपल्या पीए मार्फत हे सगळं करत होते. आता हे सगळं प्रकरण अनिल देशमुख यांच्यावर चांगलंच उलटलेलं. पण मित्रांनो, माझा प्रश्न आहे की हे सगळं प्रकरण बाहेर काढणारे श्याम मानव कुठे गेले? त्या श्याम मानवांबद्दल कोणीही काही बोलत नाहीये. मंडळी, ही सेक्युलर माणसं जी आहेत ना, स्वतःला कथित सेक्युलर म्हणवतात, ही अशीच आहेत. ती माणसं कधीच स्वतः दुसऱ्याला फसवतील आणि स्वतःचा स्वार्थ साधून घेतील हे कोणालाही अजून उमजलेलं नाहीये.
अक्षरशः कोणालाही उमजलेलं नाहीये. श्याम मानव याच अनिल देशमुखांच्या संरक्षणार्थ पुढे आले होते. आज अनिल देशमुख चिखलात घट्ट रुतलेत बघितल्यावर श्याम मानव गायब आहे आणि त्यामुळे हा प्रश्न विचारावा असा वाटतो की गेले श्याम मानव कोणीकडे? मंडळी, तुम्हाला दिसले भेटले तर त्यांना हा प्रश्न जरूर विचारा की आता अनिल देशमुख यांना तुमची खूप गरज आहे, तर तुम्ही कुठे गायब झालात? बघूया काय बोलतायत ते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.